नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण बोलणार आहोत टोमॅटो पिकातील सर्वात मोठ्या समस्येबद्दल, ज्याला की आपण नागाळी म्हणतोय. याच्यावरती उपाययोजना करणं फारच आता कठीण वाटायला लागलेलं आहे आणि त्यावर आपण खात्रीशीर उपाय आज सांगणार आहोत. मित्रांनो, नागाळी ही आळी फळं खराब करते, उत्पादन घटवते आणि शेतकऱ्यांचं याच्यामध्ये मोठं नुकसान करतं. पण काळजी करू नका, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत नागळी ओळखण्याची, नियंत्रण करण्याची आणि ती पुन्हा येऊ नये यासाठी कोणती काळजी घ्यायची याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. मित्रांनो, नागाळीला इंग्रजीत टोमॅटो फ्रूट बोरर म्हणतात. ही आळी सुरुवातीला फुलावर आणि फळावर डाग पाडते आणि मग आत शिरते. फळात छिद्र दिसतं आणि आतून सडू लागतं. हीच नागाळीची मुख्य लक्षणे आहेत. मित्रांनो, आपण अशा प्रकारे आपल्या प्लॉटमध्ये सुद्धा नागाळीची लक्षणे नक्कीच बघितलेली असतील. मित्रांनो, नागाळीमुळे टोमॅटोच्या फळामध्ये कीड होऊन उत्पादनात तीस ते पन्नास टक्क्यांपर्यंत घट होऊ शकते. याच्या पलीकडे आपण जर व्यवस्थित नियंत्रण जर नाही मिळवलं तर आपल्याला याच्यामध्ये जवळपास नव्वद टक्क्यापर्यंतसुद्धा नुकसान आपलं होणं होऊ शकतं, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. यामुळे फळ विक्रीस अयोग्य ठरतं आणि आपल्याला काय होतं तर आर्थिक नुकसान होतं. त्याच्यानंतर आपण काय केलं पाहिजे, मग उपाय काय असले पाहिजे याच्यामध्ये, तर आपण याच्यामध्ये ट्रॅप्स लावले पाहिजे. फेरोमोन ट्रॅप वापरून नर कीटकांचा पकडा. आपण जर फेरोमोन ट्रॅप जर वापरले तर शंभर टक्के आपल्याला नर जे कीटक आहे त्यांना आपण पकडलं पाहिजे. प्रत्येक एकरामध्ये पाच ते सहा ट्रॅप आपण फेरोमोनचे लावले पाहिजे. त्यानंतर आपण याच्यामध्ये जैविक उपायसुद्धा करू शकतो, जसं की हेलिकॉप्टर नॅचरल फॉलंडरसी व्हायरस नैसर्गिक कीटकनाशक आहेत, बेसिलस आहे आणि हे अतिशय आळीसाठी प्रभावी असं कीटकनाशक आहेत जे की जैविक आहेत. त्याच्यानंतर आपण कीटकनाशकांचा सुद्धा वापर करू शकतो. आणि मी आपल्याला एक सल्ला देईल, जर आपल्याला जर गरज असेल तरच या कीटकनाशकांचा आपण वापर केला पाहिजे. त्याच्यामध्ये आपल्याला पहिल्यांदा जे आहे तर फ्लूबेंडी एम आयज वीस पर्सेंटेज डब्ल्यू जीमध्ये आहे ते. त्याच्यानंतर स्पायनटोराम ज्याच्यामध्ये डेलिगेटमध्ये आपल्याला ते घटक सापडतात आणि वापरताना योग्य डोस आणि पाण्याचं प्रमाण पाळा. बऱ्याचदा काय होतं की ज्या कंपन्यांनी किंवा आपल्याला आपल्या दुकानदार लोकांनी प्रमाण जे दिलेलं आहे त्याच्यापेक्षा आपण शिल्लक वापरतो. त्या चुका शेतकऱ्यांनी टाळावं किंवा औषध जास्त लागतील म्हणून प्रमाण कमी वापरावं वापरले जातं, हे सुद्धा आपण टाळलं पाहिजे मित्रांनो. त्याच्यानंतर आपल्याला आपण जर एकाच क्षेत्रामध्ये प्रत्येक वेळेस टोमॅटो जर पिकवत असाल तर ते सुद्धा आपण टाळलं पाहिजे. त्याच्यामध्ये पीक बदल आपण निश्चितपणे केला पाहिजे.
त्याच्यानंतर आपल्याला सुरुवातीच्याच काळामध्ये जे संक्रमित फळं दिसतील, पानं दिसतील, यांना आपण नष्ट केलं पाहिजे. प्लॉटच्या बाजूला नेऊन जाळलं किंवा बुजवून टाकणे तिथं फार म्हणजे सगळ्यात चांगली पद्धत म्हणजे ते जाळून टाकणे हे आहे. त्याच्यानंतर वेळच्या वेळी पिकाची पाहणी करा. शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी असे आहेत की आ फवारणी घेतल्याच्या नंतर आठ दिवस, दहा दिवस, पाणी दिल्याच्या नंतर चार दिवस, पाच दिवस अशा अंतराने प्लॉटमध्ये जातात. परंतु आपण जर वेळच्या वेळी जर प्लॉटमध्ये जर व्यवस्थित पाहणी केली तर आपल्याला ते योग्य वेळामध्ये आपल्याला ते थांबवता येईल किंवा येण्यापासूनच आपल्याला त्याचे निर म्हणजे जतन करता येईल. पॉलिनेशनला मदत करणाऱ्या कीटकांचे रक्षण करा. मित्रांनो, मित्रकीटी जे आहेत त्यांचासुद्धा आपण सांभाळ केला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, नागाळीचे नियंत्रण योग्य वेळी केलं तर उत्पादन वाचू शकतं आणि नफा वाढतो. ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.